नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता आठवी सत्र दोनसाठीची सराव प्रश्नपत्रिका आपण सोडवित आहोत. या ठिकाणी त्याच अभ्यासक्रमावर आधारित आहे. स्वरूप अशा पद्धतीतच असतं, त्यामुळं सत्र दोनच्या म्हणजे अंतिम परीक्षा दृष्टीनं हा प्रश्नपत्रिकेचा आराखडा, यातील प्रश्न महत्त्वाचे आहे. त्या दृष्टीनं या प्रश्नांचं, या प्रश्नपत्रिकेचं अवलोकन करण्यात यावं. पन्नास गुणांची प्रश्नपत्रिका असते. प्रश्न पहिला अ चार गुणांचा आहे. प्रत्येक प्रश्नासाठी चार पर्यायी उत्तरे दिले आहेत. अचूक पर्याय निवडून त्याचं वर्णाक्षर लिहायचं आहे. वर्तुळाची त्रिज्या पाहिजे, वर्तुळाची त्रिज्या व्यासाच्या निमपट असते. अचूक पर्याय सी. ओके. एकवीस यम वर्गला सात यम वर्गने भागल्यास भागाकार किती येतो? सात तिरक एकवीस, तीन तर आहेच, आणि अंशस्थानी यम वर्ग दोन वेळा यम आणि छेदस्थानी एक वेळा, त्यामुळं वरती एक शिल्लक राहिला खालच्याला वरच्याला एक जाऊन, त्यामुळं तीन यम. ओके. तिसरं बी अचूक पर्यायतला, जर एका त्रिकोणाच्या तीन बाजू या दुसऱ्या त्रिकोणाच्या तीन संगत बाजूशी एकरूप असतील तर ते दोन त्रिकोण एकमेकाशी एकरूप असतील तर खालीलपैकी कसोटी बा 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 कसोटी, कारण तीन बाजू म्हटलेलं आहे. मध्यमान बरोबर X bar summation over F I X I भागिले एन या सूत्रातील एन म्हणजे सर्व वारंवारतेची बेरीज. ओके, ए अचूक पर्याय. अशा पद्धतीनं असे चार प्रश्न चार गुणांचे, जोड्या जुळवा तीन गुणांचा. समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ पाया गुणिले उंची सी. समभुज चौकोनाचे क्षेत्रफळ एक छेद दोन गुणिले कर्णांच्या लांबींचा गुणाकार, अचूक ए पर्याय. आणि घनाचे घनफळ बाजूचा घन, अचूक पर्याय बी. ओके. या ठिकाणी तीन गुणांचा पुन्हा प्रश्न आहे. चूक की बरोबर सांगा. क बहुपदीतील चलाचा सर्वात मोठा घातांक म्हणजे त्या बहुपदीची कोटी असते, बरोबर आहे अगदी. म्हणजे चलाचा सर्वात मोठा घातांक म्हणजे त्या बहुपदीची कोटी, बरोबर विधान. दुसरं, वर्तुळ केंद्रातून जीवेवर टाकलेला लंब जीवेस दुभागतो, हे विधान बरोबर आहे. आयताचे क्षेत्रफळ काढण्याचे सूत्र दोन कंसात लांबी अधिक रुंदी, चूक आहे. आयताचे क्षेत्रफळ लांबी गुणिले रुंदी. ओके. प्रश्न पहिला दहा गुणांचा झाल्यानंतर प्रश्न दुसरा अ खालीलपैकी कोणते दोन कृती पूर्ण करा, चार गुणांचा प्रश्न आहे. या ठिकाणी दोन कृती सोडवायचे आहे. एकूण तीन असतात, पैकी दोन आणि चार चौकडी असतात. आकृतीत ओ केंद्र असल्या वर्तुळाचा रेख एम एन हा व्यास आहे. काही केंद्रीय कोणांची मापे दिली आहेत. माप कोन ए ओ बी, माप कोन ए ओ बी एकूण या ठिकाणी हा शंभर आहे. अर्धवर्तुळाचं माप एकशे ऐंशी अंश असतं. हा शंभर, हा पस्तीस, एकशे पस्तीस झाला. एकशे ऐंशीमधून एकशे पस्तीस गेले पंचेचाळीस पहिला.
ए ओ बी, कोन सी ओ डी, कोन सी ओ डी या ठिकाणी सुद्धा शंभर आणि पस्तीस एकशे पस्तीस, एकशे ऐंशी मधून एकशे पस्तीस दिले पंचेचाळीस अंश. नंबर दोन. तीन माप कंस बी एन, माप कंस बी एन बरोबर पस्तीस अंश. केंद्रीय कोनाचं माप त्याच्या आंतरखंडित कंसाचं माप समान पस्तीस. चौथं माप कंस एम डी, माप कंस एम डी कारण एम ओ डी केंद्रीय कोन शंभर मापाचा आहे, त्याच्या आत असणारा कंस एम डी हा सुद्धा शंभर अंशाचा आहे. पंचेचाळीस पंचेचाळीस पस्तीस आणि शंभर अशा रिकाम जागा आहेत. खालील समीकरण सोडण्यासाठी चौकटी पूर्ण करा. चार एक्स वजा सहा बरोबर अठरा, दोन्ही बाजू सहा मिळवलं, अधिक सहा अधिक सहा, वजा सहा अधिक सहा गेल्यानंतर चार एक्स तसंच अठरा आणि सहा चोवीस, सहा सहा चोवीस, दोन्ही बाजूला चारने भागून चार एक्स भागिले चार, चोवीस भागिले चार, चार चार गेले एक्स बरोबर चार सक चोवीस, एक्स बरोबर सहा. ओके. खालील उदाहरण सोडण्यासाठी चौकटी पूर्ण करा. पाच एक्सचा चौथा वजा तीन एक्स घन अधिक चार एक्स वर्ग अधिक दोन एक्स वजा सहा भागिले एक्स वर्ग. या ठिकाणी एक्स वर्गला पाच एक्स वर्गनं गुणल्यानंतर पाच एक्सचा चौथा घात येतो, त्यामुळे पाच एक्स वर्ग. त्यानंतर एक्स वर्गला वजा तीन एक्सनं गुणल्यानंतर वजा तीन एक्स घन येतोय, वजा तीन एक्स. त्यानंतर एक्स वर्गला चारनं गुणल्यानंतर चार एक्स वर्ग येतोय म्हणजे चार. भागाकार या ठिकाणी पाच एक्स बाकी दोन एक्स वजा सहा आणि भागाकार पाच एक्स वर्ग वजा तीन एक्स अधिक चार, तर बाकी दोन एक्स वजा सहा. ओके. खालील उपप्रश्न सोडवा. आठ पी घन वजा चार पी वर्गला दोन पी वर्गने भागा, भागाकार आणि बाकी लिहा. आठ पी घन वजा चार पी वर्ग भागिले दोन पी वर्ग. आठ येण्यासाठी या दोनला चार न गुणावं लागणार आहे. पी वर्ग पी घन येण्यासाठी पी वर्गला पी न गुणावं लागणार आहे. त्यामुळे दोन पी वर्ग गुणले चार पी, आठ पी घन वजा बाकी शून्य वरचे घेतले, वजा चार पी वर्ग इथे घ्यायचे, वजा चार पी वर्ग, वजाचाच भाग लागणार. चार येण्यासाठी दोनला दोन गुणा लागणार आहे, पी वर्ग आहेच, वजा दोन गुणले दोन पी वर्ग वजा चार पी वर्ग, चिन्ह बदलायचे आहे त्या ठिकाणी, त्यामुळं वजाचा अधिक शून्य, इथं वजा. ओके. त्यामुळं भागाकार बरोबर चार पी वजा दोन आणि बाकी बरोबर शून्य. ओके.
दुसरा या ठिकाणी खालील कृती आकृतीचे निरीक्षण करून प्रश्नांची उत्तरे लिहा. ही आकृती कोणत्या प्रकारच्या स्तंभालेखाची आहे? विभाजित स्तंभालेख आहे. स्तंभाचे भाग केले आहेत, विभाजन केलं आहे, त्यामुळे विभाजित स्तंभालेख आहे. पहिल्याच उत्तर विभाजित स्तंभालेख. वैशालीची एप्रिल महिन्यातील बचत किती? इथं वैशाली आहे, एप्रिल महिन्यासाठी या ठिकाणी ब्लॅक केलेला भाग आहे. एप्रिल महिन्याची बचत या ठिकाणी सहाशे रुपये आहे. पहा सहाशे रुपये. ओके, अशा पद्धतीनं. तिसरा, पुढील आकृत्यामधील त्रिकोणाच्या प्रत्येक जोडीत सारख्या खुणाने दाखवलेले घटक एकरूप आहेत. प्रत्येक जोडीतील त्रिकोण कोणत्या कसोटीनुसार आणि शिरोबिंदूच्या कोणत्या एकास एक संगतीनुसार? या ठिकाणी पहा, ई डब्ल्यू एक्स झेड आणि डब्ल्यू वाय झेड या दोन त्रिकोणामध्ये डब्ल्यू एक्स आणि डब्ल्यू वाय हे एकरूप कोन आहे, तर डब्ल्यू एकरूप बाजू आहेत. डब्ल्यू झेड ही सामायिक भुजा आहे आणि हा दोघांमधला कोन आहे, त्यामुळे बा को बा दोन बाजूमधला कोन, बाको बा कसोटी. आणि शिरोबिंदूतली कोणती संगती? डब्ल्यू एक्स झेड तर डब्ल्यू वाय झेड लिहिलेली आहे इथं त्या पद्धतीनं. ओके, एका खोक्याची लांबी वीस सेमी, रुंदी दहा पॉईंट पाच सेमी व उंची आठ सेमी असल्यास त्याचे घनफळ किती? खोक्याचे घनफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची. लांबी आहे खोक्याची वीस सेमी, रुंदी आहे दहा पॉईंट पाच सेमी आणि उंची आहे आठ सेमी. त्यामुळे या ठिकाणी आठ दोन्ही सोळा, एकशे साठ, वीस आणि आठ हे शून्य अगोदरच दिलं सोळानं एकशे पाचला गुणायचं, सोळा पंचे ऐंशीला शून्य हाताले आठ, सोळा शून्य शून्य आठ आणि सोळा एके सोळा, दशांश चिन्ह दिलं सोळाशे ऐंशी, सोळाशे ऐंशी पॉईंट शून्य म्हणजे सोळाशे ऐंशी घ सेमी हे या खोक्याचे घनफळ आहे. एकशे साठ, सोळा पंचे ऐंशीला शून्य हातचे आले आठ, सोळा शून्य शून्य आठ आणि सोळा एक सोळा, एक हजार सहाशे ऐंशी घ सेमी. ओके, एका वर्तुळा पाचवं, एका वर्तुळाची त्रिज्या एकवीस सेमी आहे तर त्या वर्तुळाचे क्षेत्रफळ किती? वर्तुळाचे क्षेत्रफळ सूत्र आहे पाय आर वर्ग, पायची किंमत बावीस छेद सात, त्रिज्या दिलेली आहे एकवीस, एकवीस गुणिले एकवीस, सातने एका एकवीसला भागलं, सात त्रिक एकवीस, बावीस त्रिक सहासष्ट गुणिले एकवीस, एकवीस सक्क सव्वीस सहाशेला सहा हातचे बारा, बावीस सक्क सहासष्ट गुणिले एकवीस, एकवीस सक्क सव्वीस सहाशेला सहा हातचे बारा, एकवीस सक्क सव्वीस सहाशे एकशे सव्वीस आणि हातचे बारा, सात दोन आठ, बारा आणि एक तेरा, एक हजार तीनशे शहाऐंशी चौसेमी हे वर्तुळाचं क्षेत्रफळ आहे. अशा पद्धतीने हा व्हिडिओ जरूर लाईक करा आणि आपल्या सर्व इयत्ता आठवीतल्या मित्रांच्यासाठी हा व्हिडिओ शेअर करून त्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करा. धन्यवाद मित्रांनो. या प्रश्नपत्रिकेतील पुढील प्रश्न पुढील व्हिडिओमध्ये घेत आहोत. धन्यवाद. अद्याप भोसलेसरजाखले हे चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. त्यापुढील बेल आयकॉन द्या. आपणास आवश्यक असणारे सर्व व्हिडिओ आपल्यासमोर एकापाठोपाठ एक येतील. धन्यवाद.